ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टोमॅटोने दिला शेतकऱ्यांना आर्थिक हातभार. शिरोळ तालुक्यात यावर्षी बहुतांश शेतकऱ्यांनी टोमॅटोचं पीक घेतलं. सध्या बाजारपेठेत टोमॅटोचा दर तेजीत आहे. यामुळे टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याला टोमॅटोने चांगला आर्थिक हातभार लावला. आपल्या तालुक्यातील टोमॅटो घटप्रभा, मुंबई, अहमदाबाद, कोलार, संगमनेर, बेंगलोर, गुजरात आदी ठिकाणच्या बाजारपेठेत पाठवला जातो. काही शेतकरी स्वखर्चाने तर काही शेतकरी भाजीपाला मार्केटतर्फे बाजारपेठेत पाठवतात, तर काही ठिकाणी दलाल स्वतः शेतातील प्लॉटवर येऊन खरेदी करतात. टोमॅटोचे पीक साधारणतः नव्वद ते एकशे दहा दिवसांचं असतं. मे महिन्यात पावसाने चांगली साथ दिल्याने टोमॅटो पीक चांगले आले. मात्र जून महिन्यात गेली दोन तीन आठवडे पावसाने दांडी मारली. सध्या फळ तोडणीस आलं असतानाच पावसाची कमतरता व कडक उन्हामुळे झाडांची वाढ कमी झाली. परिणामी उत्पादन कमी प्रमाणात निघत आहे. एका दिवसाआड दोनशे ते दोनशे पन्नास कॅरेट निघणारा टोमॅटो शंभर ते दीडशे कॅरेट निघत आहे. यामुळे बाजारपेठेत सरासरी मागणीपेक्षा टोमॅटोचा पुरवठा कमी प्रमाणात होत आहे. यामुळे टोमॅटोच्या दरात वाढ झाली आहे. आज एका कॅरेटला सरासरी सातशे ते आठशे रुपये भाव मिळत आहे. एका कॅरेटमध्ये पंचवीस किलो टोमॅटो असतात. यानुसार बाजारात किरकोळ विक्री पन्नास ते सत्तर रुपयापर्यंत असली तरी शेतकऱ्याला प्रति किलो पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत भाव मिळत आहे. उत्पादन खर्च व उत्पन्न याशिवाय कृष्णात हुजरे म्हणाले, टोमॅटो पिकाला तीन साडेतीन महिन्याच्या कालावधीमध्ये शेती मशागत, रोपे, औषध फवारणी, खत, मजूर खर्च असा एकरी दोन ते तीन लाख रुपये खर्च आला आहे. तर बाजारपेठेत दर चांगला मिळाल्याने सरासरी यातून पाच ते सहा लाखाचं उत्पन्न मिळणार आहे. यामुळे एकूणच यावर्षी टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना टोमॅटोने चांगला आर्थिक हातभार लावला आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.